प्राचीन भारतात कोसल राज्यात एक तरुण होता, अहिंसा. पण त्याच्या नशिबानं वेगळं वळण घेतलं. अहिंसेवर चुकीचे आरोप झाले. त्याला गुरूंकडून अपमान सहन करावा लागला. दुःख, राग आणि सूड यातून तो हळूहळू अंगुलीमाल झाला. एक असा डाकू जो प्रत्येक माणसाचं बोट कापून त्या बोटांची माळ बनवायचा. रस्ते ओस पडले होते. गावकरी भयभीत होते. कोणी त्याच्या वाटेला जात नव्हतं. एके दिवशी गौतम बुद्ध त्या जंगलातून जात होते. लोकांनी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला. अंगुलीमाल आहे, रस्ता सोडून जा. पण बुद्ध म्हणाले, त्याला कोणी प्रेमानं भेटलंच नाही, मी भेटतो. बुद्ध चालत राहिले. अंगुलीमाल आश्चर्यचकित झाला. हा माणूस मला का घाबरत नाही? तो ओरडला, थांब, मी अंगुलीमाल आहे. पण बुद्ध शांतपणे चालतच राहिले. अखेर त्यांना विचारलं, तुम्ही थांबत का नाही? बुद्ध थांबले आणि म्हणाले, मी केव्हाच थांबलोय. हिंसेपासून, रागापासून मी दूर झालोय. पण तू अजून थांबलेला नाहीस. त्या शब्दांनी अंगुलीमाल हादरला. तो म्हणाला, मी इतकं पाप केलंय, मी बदलेन कसा? बुद्ध म्हणाले, पाणी कितीही गढूळ असो, ते गाळून पिण्यायोग्य होतं. तसंच मन एकदा शुद्ध करायचं ठरवलं की बदल शक्य आहे. अंगुलीमालनं आपली तलवार खाली टाकली. त्यानं बुद्धांना नमस्कार केला आणि त्या दिवसानंतर तो भिक्खू अंगुलीमाल झाला. एका डाकूचं रूपांतर एका शांत, संयमी भिक्षूमध्ये. यातून आपल्याला शिकायला मिळते की कोणताही माणूस जन्मतः वाईट नसतो. परिस्थिती चुकते, पण मार्ग दाखवला तर मनं बदलतात. राग आणि सूड जिथं संपतो, तिथं खरं शांतीचं राज्य सुरू होतं.